हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आजची सकाळ लय चांगली आहे, थंडी जरा कमी आहे आणि पाखरे चिव चिव करू राहिले मस्त. आमच्या रुपाचा चालला सडा, तुम्हाला दाखवतो मी. रुपाचं चालू आहे सडी सारवण सकाळी सकाळी. आज जरा थंडी कमी आहे पण हाय, आभाळ आल्यासारखं वाटू राहिलं आज. चिवचं दूध पिणं झालं. आज सगळं दार वला वला आहे म्हणून चिव काही उड्या नाही मारू राहिली, एकाच ठिकाणी आहे आईजवळ तिच्या. आणि मी नेतो आता बकऱ्या बाहेर, बाहेर बांधायच्यात बकऱ्या, कारण दारात सगळं वलं वलं आहे. चला चला चला. अत्तीच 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 अत्ती हाय. रुपाचा सडा व्हायलो आता. रुपानं दिला आम्हाला बाहेर काडून. बकरे बाहेर बांधल्या, चिव बाहेरच उड्या मारू राहिली. आता बाहेर केलाय जाव आईनं मस्त, आणि बसतो आता आम्ही जावाजवळ. रुपाचा सडा सुकेलो, नाही तर सगळा पायाला चिपकते आणि सगळं डबल उखरते, म्हणून आम्ही बसतो आता बाहेर जावाजवळ, आई न मी. वायला रुपाचा सडा. आता मी घासतो दात. घासले दात. दात घासून झाल्यावर पहिले पितो चहा, साखर पाणी, मग नंतर पिन चहा.
घ्या हो ते पाणी मा. पाणी घ्या, पाणी. जा मग.
एका दादांनी मला कमेंट केली, रात्री सोना कुठं गेली होती, आता लोक व्हिडिओ नाही टाकला. मी कुठेच नाही गेली, मी अतीच हा, पण कामाधंदा जास्त वाढले. कापूस येचा, हे का कापूस येचा, बकऱ्या चारा, चिवले पा, चिवले झोक्यात टाका. रुपाचा स्वयंपाक चालू.
कोणा 100 दिला?
आईचं जेवण. मी धुतो आता संडास बाथरूम.
ते द्या ना, ते 100.
पटापट धुवून घेतो संडास बाथरूम. संडास बाथरूम धुवून काढायचं आहे, झाडून बाहेरचं. पटापट करतो कामं, नाहीतर मग मायच राहतात, सगळ्याचं होते. वर्दी आतूनच घालून घेतो. चिवले घ्या लागते जवळ. चिव लहान आहे अजून, चिवले चालता येत नाही, मोकळं सोडता येत नाही. कपडे धुवून झाले.
झाडू नाही काढलं. बंधून बकऱ्या बांधून ठेवल्या गेटाले. रुपाचा मनी प्लांट चिवनं तोडला उड्या मारू मारू. चिव फक्त मनी प्लांट सोबतच खेळते आमची. कुठे आहे व चिव? गेटाले बांधून गुत्तात ना हो, एवढ्या जवळ जवळ बांधतो का? मारतं का? CID ऑफिसरने पाठवलं दुकान. त्याला घेतलं चिवले, घराले लावलं लॉक आहे ना. आमची CID officer खवडे लायलंय. म्हणतात गाडी उभी आहे. बकऱ्या कशा जातात काय माहित आता. सोयाबीन टाकणार आहे कोणाचं तरी.
आते का ते गाडी तुले? बांधाय. आता म्हणतात एका रट्टच बकरी बांधतात.
हो ना, अक्काच रोज अक्काच त्याचा. आपण म्हणतो पटकन गेलं पाहिजे वावरात, त्याचा चालते रोना.
घे चिवला घे गा.
मार तुझ्या चिवली इकडे ठोस.
या बोरं खायले. बोरं पिकले मस्त. हे पाय ना मग पडतात ना. एकच डांग पिकली वाटते हे, है ना? 2-3 दिवसानं पिकतात नाही.
थांब ना.
पाहिजे अटकशीन काटे.
चला.
शेंगा तोडतो ना जराशा भाकरसंग खायले. तुरीच्या शेंगा भाकरसंग खायला घेतो जराशा. पोचलो वावरात. या जेवण करायला. आज जेवायला आणलं वांग्याची भाजी. सगळेजण बसले जेवण करायला. तुरीच्या शेंगा, बोरं. रुपान मी पैता पैता उतरली बंडीतून. आणल्या थोड्याशा शेंगा भाकरसंग खायले आणि बोरं. वांग्याची भाजी आहे भाजीले. मला आहे रात्रीचं मटण आणि बाशी भाकर. लय मस्त लागते रात्रीचं मटण आणि बाशी भाकर.
5 मिनिटात चिवले टाकून येतो. चला, झाला आमच्या चिवचा झोक्यात जायचा टाईम. हे लय कल्ला करतात वाटते बाई आता. आता कोणीच नाही त्याच्याजवळ. बाया कल्ला करू राहिलेलं आहे. चिवले टाकून येतो झोक्यात. चालणार बा. चिवची आई करते कल्ला. आज मलेच टाका लागते वाटते चिवले झोक्यात. चिवले एकटीले कशी काय टाकू मी झोक्यात? आज लय लवकर लागले हो हे. आज लय लवकर लागले कापसाले. या रुपये झटकवा झोका. काही मुंग्या बिंग्या डसतीन ना चिवले. चिवकारीन मग कल्ला. ते डांग तर लय खाली येत असेल थैलीच्या वजानं आणि चिवच्या वजानं. पाहता तुम्ही संध्याकाळ लोक.
धरा.
टाकलं चिवले झोक्यात. आई, या चिवच्या इकडे लक्ष देत जाय. आज लय पटपट येचू राहिले घरचे कापूस. पाण्याचं वातावरण झालं आणि पाणी जर आलं की कापूस सगळा वला होते आणि येचता येत नाही, लय भारी जाते याच्याले. आज सगळ्यात पहिले बायाले नेतो पाणी पाजाले. आज घरी पाणी नाही पाजलं बायाले. घरून वावरात येताना लय गडबड असते मागं, काय करावं काय नाही सुचत नाही. आज बायाले पाणी पाजायचं राहिलं. बायाचं काही टेन्शन नाही. मी जिकडे चालली तिकडेच येतात बाया. मी थांबली तर बाया थांबतात. मांग मांग येतात बाया. पै येतच. पेनाव तू, तू पेनाव पाणी पे. हे आमची बाई पाणी पिऊ राहिली. फक्त त्याच्या मांग मांग पाहिजे. त्याच्या जवळ जवळ असलं की ते कल्ला नाही करत. त्याले बांधून कुकडे गेलं की लय कल्ला करतात. ती शेंगा दिसल्या मस्त. बकऱ्या चारता चारता शेंगा घेतो तोडून भाजीसाठी संध्याकाळच्या. चारता संध्याकाळच्या भाजीचं टेन्शन नाही. हे पा, एवढ्या शेंगा तोडल्या तुरीच्या. मागं हिंडता हिंडता एवढं सोयाबीन केलं जमा. पाण्याचं वातावरण झालं. पाणी आलं की सोयाबीन खराब होईल, म्हणून हे एवढं काढून घेतो आता. बकऱ्या बांधून ठेवल्या पराठीलेच.
टाकायला दोघी जणी पाहिजे, नाही तर मग उच्च माणूस पाहिजे. भारी झाली ते आता.
ते दोन असे पाय पकडले.
तुले मी म्हणतो तर तू नाही म्हणतो बाई, भारी नाही झाली.
आज मी घाई घाई आली तर मला दम लागत जाय ना असा.
त्या दिवशी माझ्या येत जाय नाही म्हटलं, मी कंबळ्यावर घेतली लोंबत झांबत.
अचानक एका बगाडीचे गवत कसं घेता तसं.
हं?
पिल्लू पिऊ राहिलं दूध. मग आज वावरात पेलीच नाही ते. घरी येऊन खसकाटान भिडली. ठेवू का चुलीवर?
माचीस आणू रुपा बाई.
माचीस नाही का ते? अंग धुयाच्या पहिले तेवढं सोयाबीन घेतो पकडून, आहे की नाही?
मला कुठं टोपलं ठेवून झालं.
हा, काल लक्षच नाही राहिलं कुटाराचं टोपलं आणायचं ते. पाणी तपेलो, झाडून काडून घेतो दार. सगळा निंबाचा पालाच पडला सगळ्या दारात, पसारा आहे. दाखवला असतं तुम्हाला पण अंधार आहे. हे पहा, निंबाचा पालाच पडला सगळा. अय पाय वा, एवढं निघलं सोयाबीन.
हा, मस्त आहे. 2 किलो भरते.
भरीन का 2 किलो?
चहा घ्या ना.
आईनं दाणे काढले भाजीले, रुपानं वाटूनही आणलं दाण्याचं.
इकडून बसा इकडून.
मी घेतो आता चहा. आज लय झटपट कारवाई झाली. आज आहे भाजी दाणे, तुरीची दाणे.
आज जरी नाकात झेंडूबाम घालतो.
का?
ओ मा रात्री दिला बा अशी आग होत जाण असं केलं मी म्हटलं बाई.
ए, सर्दी येलाय, नाकात झेंडूबाम कोणी घालत असते का?
मी आता बरं वाटेन जरासं, बरं वाटू राहिलं कालच्या पेक्षा.
आजही घालतो. मला दाणे काढायला लागतात का आता?
मेथीची भाजी.
दाणे नाही काढायला लागत का सकाळच्या रे?
काढले.
आईनच ठेवले काढून. आज फक्त माझ्याकडे मेथीची भाजीच तोडणार.
धुवून आणतो.
काय धुवून आणतो?
मेथीची भाजी सांबार नाही.
मग ते तो दूध आहे का? मी स्वयंपाक करतो मग. चालली आज रुपाची भाजी दाण्याची. कांदा टमाटर पहिलेच कापून ठेवलं रुपानं, वाटूनही आणलं जप्पा जप्पा. झाली रुपाची दाण्याची भाजी. दाण्याची भाजी करून रुपानं पीठ चुरून ठेवलं, रुपानं पीठ चुरून ठेवलं. मी मेथीची भाजी तोडेल. आता मी करतो स्वयंपाक.
गुड्डीची तब्येत बरी? गुड्डीची तब्येत बरी आपल्या? तब्येत खराब.
पहिले आत्या आणि आता डायरेक्ट बुडी का हो? पहिले आत्या आणि आता डायरेक्ट बुडी. नवीन नवीनच असते फक्त आत्या. लग्नाले 1-1.5 वर्ष झालं की झाली बुडी आत्या. आत्या नाही ना आत्याबाई नाही ना सासूबाई नाही, डायरेक्ट बुडी बुडा. काम आहे भावजायाचं. भाजी झाली, स्वयंपाकही होते आता. चला मग, आम्ही स्वयंपाक झाल्यावर करतो जेवण. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका.